नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं बऱ्याचशा प्रवेश प्रक्रियेची प्रक्रिया जी ते अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्यामध्ये विशेषतः फार्मसी प्रक्रिया असेल तर या फार्मसी प्रक्रियेचा काल राऊंड जाहीर झालेला आहे. यासोबतच महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं घेण्यात येणारी फिजिओथेरपीची ॲडमिशन प्रक्रिया, त्याचाही तिसरा राऊंड काल जाहीर झालेला आहे. तर या दोन्ही ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भानं विद्यार्थी व पालकांसाठी महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच अगदी या दोन्ही राऊंडची जी सिलेक्शन लिस्ट आलेली असेल, अलॉटमेंट आलेली आहे, तर याचे नियम काय आहेत ते आपण समजून घेऊया. पहिले आपण फिजिओथेरपीचं समजून घेऊया. फिजिओथेरपीचा हा महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं घेण्यात आलेला तिसरा राऊंड होता. या राऊंडमध्ये होऊ शकतं की काही विद्यार्थ्यांना याच राऊंडमध्ये अलॉटमेंट मिळाली, पहिले मिळालेली नव्हती, किंवा यापूर्वी अलॉटमेंट मिळालेली आहे, बेटरमेंट करून आता नवीन कॉलेज मिळालेलं असेल, किंवा ज्यांनी ऑलरेडी कॉलेजेस भरलेले होते, ॲडमिशन घेऊन ठेवलेलं होतं, पण नो चेंज आलेला असेल, तर अशा तीनही केसमध्ये आता जे तुमचं कॉलेज तुमच्या हातात आलेलं आहे किंवा नो चेंजवालं जे पूर्वीचं कॉलेज आहे ते तुमचं अंतिम कॉलेज असणार आहे. म्हणजे काय, बेटरमेंट करून मिळालेलं कॉलेज असेल किंवा फ्रेश अलॉटमेंट झालेले असेल, हे कॉलेज घेणं तुम्हाला बंधनकारक आहे. फिजिओथेरपीच्या प्रक्रियेत असणाऱ्या मुलांना मिळालेलं कॉलेजला रिपोर्टिंग केल्यानंतर ते ॲटो रिटर्न होतं. हे तुमचं अंतिम कॉलेज असेल. यानंतर होणाऱ्या पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला भाग घेता येत नाही. कोण घेऊ शकतं भाग? असे विद्यार्थी ज्यांना या पहिल्या तिन्ही राऊंडमध्ये ग्रुप सीमध्ये फिजिओथेरपी असेल किंवा इतर अलाइड कोर्सेस असेल, त्यामध्ये कुठेही ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, असेच मुलं पुढच्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. सो थोडक्यात फिजिओथेरपीला ॲडमिशन मिळालेलं असेल, कॉलेज आवडलं आहे, नाही आवडलं तरी ॲडमिशन घेऊ शकता तुम्ही. समजा तुम्ही जर ॲडमिशन नाही घेतलं तर काय होईल? तर मग तुम्हाला इतर पर्याय शोधावे लागतील. BHMS असेल मॅनेजमेंट कोट्यात किंवा BMS असेल किंवा इतर कुठले ऑप्शन्स असतील ते शोधावे लागतील. अदरवाईज रिपीटची तयारी करावी लागेल. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय आहे, फिजिओथेरपीचा नॉर्मली कट ऑफ बाकी इतर सगळ्या कोर्सेसपेक्षा किंवा ग्रुप ए किंवा ग्रुप बीपेक्षा कमी असतो. या ठिकाणी जस्ट नॉन क्वालिफाय असलेल्या मुलांनाही बऱ्याचदा ॲडमिशनची संधी मिळते. सो अशा विद्यार्थ्यांनी आता मिळालेलं ॲडमिशन स्वीकारावं, हा एक महत्त्वाचा सल्ला. आणि जर तुम्ही ऑलरेडी रिपीटच्या प्रक्रियेत आहात आणि मिळालेलं कॉलेज तुम्हाला घ्यायचं नाही किंवा आवडलेलं नाही आहे, तर मग मात्र तुम्ही हे कॉलेज सोडू शकता. ज्या मुलांना या तिन्ही राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं नसेल, अशा विद्यार्थ्यांनी चौथ्या राऊंडची वाट पाहायची. त्यासाठीचं शेड्यूल कधी येईल? साधारण आपल्याला जे ॲडमिशन प्रक्रियेला जी वेळ दिलेली आहे त्याच्यानंतर किंवा त्याच्या एक दोन दिवस अगोदर. तर आता ज्या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीला ॲडमिशन मिळालेलं असेल, तर अशा मुलांना रिपोर्टिंग कधीपर्यंत करायची आहे? तर 12 नोव्हेंबर 2025पर्यंत या ठिकाणी जे विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग करायची. बऱ्यापैकी 4-5 दिवसाचा कालावधी या ठिकाणी उपलब्ध आहे.
ॲडमिशनला जात असताना सगळी ओरिजिनल कागदपत्र, आपलं अलॉटमेंट लेटर, आपण जे रजिस्ट्रेशन केलं होतं ते रजिस्ट्रेशन आणि इतर सगळी आवश्यक कागदपत्रे घेऊन जे ते संबंधित कॉलेजला आपल्याला रिपोर्टिंग साठी जायचं असणार आहे. सो जे जे विद्यार्थी फिजिओथेरपीला होते त्यांनी हे सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहे आणि याप्रमाणे जे ते आपली पुढची प्रक्रिया करायची. आता त्यानंतर वळूया आपण फार्मसीच्या राऊंडकडे. हा फार्मसीचा चौथा राऊंड होता, म्हणजे यावर्षीचा चार राऊंड म्हणजे चौथा राऊंड नव्यानं इंट्रोड्यूस झालेला. तर या चौथ्या राऊंडमध्ये जे पण कॉलेज तुम्हाला मिळालेलं असेल अशा कॉलेजला तुम्हाला रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे. तुम्ही जर रिपोर्टिंग केलेलं नसेल तर मग तुम्ही राऊंडच्या बाहेर जाता. सो जे जे विद्यार्थी फार्मसी प्रक्रियेत आहेत तर अशा मुलांना ॲडमिशनसाठी 7/11 म्हणजे आजपासनं 10/11/2025 म्हणजे साधारण 7, 8, 9 आणि 10 म्हणजे 4 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सो जे जे फार्मसी प्रक्रियेत असलेले विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्याला मिळालेलं कॉलेज, मग ते बेटरमेंट करून मिळालेलं असेल किंवा ऑलरेडीच कॉलेज मिळालेलं होतं, आपण बेटरमेंट केलेली होती, नो चेंज आलेला असेल, तशा दोन्ही केसमध्ये आपण मिळालेलं कॉलेज स्वीकारायचं आहे. त्या ठिकाणी रितसर जाऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता जर आपल्याला स्पॉट राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल तर पहिले तुम्हाला ॲडमिशन घेऊन ठेवा, आपली एक बाजू सेफ करा आणि मग इन्स्टिट्यूट लेवलला जो काय राऊंड होत असतो त्यासाठी तुम्ही तुमच्या तुमच्या लेवलला जिथं तुम्हाला इच्छा आहे, कुठं सीट्स अवेलेबल असतील तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज प्रक्रिया करू शकता. त्यासाठीचं जे शेड्यूल आहे ते नव्यानं आपल्याला पाहायला मिळतं. इथं या ठिकाणी 11 नोव्हेंबरपासनं जे काय सीट्स उरतील त्या इन्स्टिट्यूट लेवलला भरल्या जाव्यात, त्यासाठी त्या ट्रान्सफर केल्या जातील CET सेलकडनं आणि मग इन्स्टिट्यूट लेवलला त्याचा राऊंड 11 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरच्या दरम्यान कंडक्ट होईल आणि 17 नोव्हेंबर ही या वर्षीची ॲडमिशनची कट ऑफ डेट असेल. सो जे जे विद्यार्थी फार्मसी प्रक्रियेत आहेत, चौथ्या राऊंडपर्यंत ते गेलेले होते, ऑलरेडी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडलाच ॲडमिशन घेऊन टाकला असेल तर विषय क्लोज झालेला आहे. पण जे बेटरमेंट करून चौथ्या राऊंडपर्यंत गेलेले होते तर अशा विद्यार्थ्यांनी आपली ॲडमिशन प्रक्रिया 10 नोव्हेंबरपूर्वी पूर्ण करावी असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगेल. याशिवाय आपला काही प्रश्न असेल तर आपण कमेंटमध्ये मेन्शन करा, त्याचं उत्तरसुद्धा आपल्याला देण्याचा मी प्रयत्न त्या ठिकाणी करेल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.